हिंगोली जिल्ह्यासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे, कारण जिल्ह्यातील पहिला जॅगरी पावडर उद्योगाचा शुभारंभ झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यात आतापर्यंत नाव उद्योग जिल्हा म्हणून ओळखला जात होता, मात्र आता पाच मित्रांनी मिळून या प्रतिमेला बदल घडवण्याचं काम केलेलं आहे. हिंगोली जिल्हा आतापर्यंत नाव उद्योग जिल्हा म्हणून ओळखला जात होता. इथे उद्योगधंद्याचा अभाव आणि रोजगाराच्या मर्यादित संधी या सगळ्यातून बाहेर पडत आज हिंगोली विकासाचं नवं पान लिहिले गेले आहे. कळमनुरी तालुक्यातील तोंडापूर येथे Waranga Agro Food Product Private Limited यांच्या माध्यमातून माता भवानी जॅगरी पावडर उद्योग सुरू करण्यात आलेला आहे. या उद्योगात पाच जिद्दी आणि दूरदृष्टी असलेले मित्र, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजेश्वर पतंगे, नांदेडचे प्रसिद्ध डॉक्टर अंकुश देवसरकर, आखाडा बळापूरचे व्यापारी विजय भंडारे, पत्रकार शेख सलीम, शेख चांद साहब आणि शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र शिखरे या पाच मित्रांनी एकत्र येऊन हिंगोली जिल्ह्यातील पहिल्या जॅगरी पावडर उद्योगाची स्थापना केली आहे. चाचणी गणित हंगाम दोन हजार पंचवीसच्या गहाण व मोळी पूजन सोहळ्याचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूक ठेकेदार, प्रतिष्ठित नागरिक आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उद्योगामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेकडो युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे, तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा योग्य दर आणि नवीन बाजारपेठ मिळणार आहे. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला नवा बळकटीचा हात मिळणार आहे. जॅगरी पावडरची मागणी देशात नव्हे तर परदेशातही झपाट्याने वाढत आहे आणि हा उद्योग आंतरराष्ट्रीय स्तरावर हिंगोलीचं नाव उजळवेल असं मान्यवरांचं मत आहे.
खरं तर हिंगोली जिल्हा हा नाव उद्योग जिल्हा म्हणून शासनाने घोषित केलेला आहे, परंतु माता भवानी जॅगरी पावडर उद्योग हे वारंगा ॲग्रो इंडस्ट्रीज संचलित हा उद्योग आहे आणि हिंगोली जिल्ह्यासाठी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी हे एक संजीवनी देणारा हा उद्योग आहे. आणि यामध्ये जवळजवळ दररोजचं बाराशे टन ऊस गाळप होणार आहे आणि हे गुळ पावडरचा हा उद्योग आहे. आपल्या जिल्ह्यातील हा एकमेव उद्योग आहे आणि या उद्योगाच्या मार्फत हजारो शेतकऱ्यांना आणि कामगारांना रोजगार मिळणार आहे आणि जवळजवळ पाचशे ते कोटीच्या वरचे उलाढाल असलेला हा उद्योग आहे आणि जवळजवळ दहा ते पंधरा हजार शेतकऱ्यांना आणि कामगारांना आणि आजूबाजूतील परिसरातील व्यावसायिकांना हा रोजगार देणारा हा उद्योग आहे. आणि आज आम्ही हा उद्योग सुरू करण्याचा आम्हाला आनंद आहे. आम्ही पाच जण, राजेश्वर पतंगे साहेब, विजय पाटील बोंडारे साहेब, सलीम भैया आणि राजेश्वर शिखरे साहेब असे पाच जण मिळून आम्ही हा उद्योग स गुळ पावडरचा उद्योग.
आता कारखान्याची सुरुवात आजच आम्ही केलेली आहे. आपले आदरणीय आमदार संतोषरावजी बांगर साहेबांच्या हस्ते मोळी पूजन आणि गव्हाण पूजनाचा कार्यक्रम झाला आणि आजपासून आम्ही क्रशिंग सुरू करत आहोत. आमची कॅपॅसिटी एक हजार मेट्रिक टनची आहे. आणि आपण आता विचारलं की बाबा तुम्ही हा विक्री कशी करणार आहात, तर आता आपण सगळे पाहत आहोत की लोकांचा गुळाच्या चहाकडे प्रवाह फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे की आपण हे गुळाचा पावडर करतोय तोही म्हणजे विदाऊट केमिकल आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही. जसं आपल्या साखरेत केमिकल येते, परंतु गुळामध्ये आपण जे वापरायलो त्याच्यात केमिकल नाही, त्यामुळे हे शरीरासाठी आरोग्यवर्धक आहे. आणि मुळात आता याची जी विक्री आहे, आपण चांगल्या उच्च क्वालिटीची जर आपण पावडर काढली तर विदेशात खूप मोठ्या प्रमाणात याला मागणी आहे.
मला एक असं म्हणायचं आहे, कळमनुरी तालुक्यामध्ये हा पहिलाच कारखाना नाही आहे, फक्त जॅगरी पावडर हा पहिला कारखाना आहे. आपल्या मतदारसंघामध्ये यापूर्वी बी दोन कारखाने आहेत. एक शिवूरचा कारखाना आहे, डोंगरगडाला भाऊराव चव्हाण कारखाना आहे. या या दोन्ही कारखान्यामध्ये जे आ- आतमधलं जे ब्रॅकेट गेटकिन म्हणल्या जात गेलं, त्या शेतकऱ्याला न्याय भेटत नव्हता. त्या शेतकऱ्याची व्यथा होती, पंधरा पंधरा महिने ऊस जात नव्हता. या संकल्पेतून आम्ही, कारण उ इथं उजवा कालवा मेन पाण्याची कमतरता नाही, त्यामुळे इथे ऊसाचं उत्पादन जास्त होते. यामुळे शेतकऱ्याच्या हितकर शेतकऱ्याच्या हितासाठी आम्ही ह्या कारखान्याचा उभारणीचा निर्णय घेतला. यापूर्वी माझ्या मनामध्ये पाच सहा वर्षापासून चाललेला होता, कारण का माझे मित्र मारुतरावजी कवळे गुरुजी यांनी सहाशे प्रति मेट्रिक टनचा सिंधी येथे पहिला प्रोजेक्ट केला आणि ते माझ्या घरी आले आणि तुम्ही काहीतरी करा, या माध्यमातून माझ्या डोक्यामध्ये ही संकल्पना आली. त्या माध्यमातून आम्ही पाच जण मिळून हा कारखाना उभारणीसाठी घेतला.
News Xpress करिता हिंगोलीवरून गोपाल सातपुते यांची बातमी.